नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचे 133वी भीम जयंती नुकतेच Kalpa City सोसायटी कात्रप बदलापूर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा खूप आनंदात व थाटात साजरी करण्यात आली. जयंतीच्या दिवशी सर्व जातीचे लोक व समुदाय उपस्थित होते. 14 एप्रिल भीम जयंतीचे निमित्त साधून kalpa City येथे संयुक्त जयंती उत्सव समितीकडून साजरी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. मार्गदर्शनपर भाषण प्राध्यापक रमेश जाधव, साहित्यिक बदलापूर, विषय सामाजिक न्याय व आंबेडकरवाद, तसेच लहान मुलांच्या कार्यक्रमामध्ये बक्षीस वाटपसुद्धा करण्यात आले व ऑर्केस्ट्रा भीम जल्लोष सादर करण्यात आली. सादर करते रमेश जाधव व संदीप कदम. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त अप्पर जिल्हाधिकारी रंगनाथ गरुड, सेवानिवृत्त प्राध्यापक रमेश जाधव, कल्प सिटीतील वरिष्ठ कार्यकर्ते चंद्रकांत देशमुख, संयुक्त जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विवेक गरुड, उपाध्यक्ष दिलीप घुगरे, सचिव संजय कुरे, खजिनदार अजय खरात, उमेश तोरणे, कार्यकारी मंडळी शंकर मोहिते, भागवत सावते, बाबू थोरात, अश्विन गाडे आणि सर्व संयुक्त जयंती उत्सव समिती कार्यकारी मंडळी तसेच महिला मंडळ व सर्व भीम सैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे, बदलापूर.
सुस्वागतम. उपस्थित सर्व भीम अनुयायी, उपासक उपासिका, सर्व जाती धर्माचे आमचे बांधव, आपल्या सर्वांना संयुक्त जयंती उत्सव समिती Kalpa City कॉम्प्लेक्स कात्रपपाडा बदलापूर पूर्व. तर आपण जयघोष करूया. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज कमी येतोय, टप्प्याटप्प्याने तुमचा आवाज आपण वाढवून घेऊ, कारण कार्यक्रमाला उशीर झालेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कमी आवाज येतोय. आंबेडकरांचा ये भीमाची पुण्याई माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणसाची दे माझ्या भीमा.
पुण्याई आम्हा माणूस की माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की. त्याने दिधला मार्ग नवा, त्याने दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस की.
सकाळ उगवली सकाळ, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा. सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा. जनता प्रसूत होता भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता. धन्य झाली कुळी सकपाळ, ओ धन्य झाली कुळी सकपाळ, ही कुळी सकपाळ, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीम. तारीख 14 एप्रिल माहे, बहुगावात हे वारे वाहे, वेगळे हे भासे आभार, ओ ठेंगणे हे भासे आभाळ. खास कवी म्हणतात की ठेंगणे हे भासे आभाळ. बाबासाहेबांनी आभाळ एवढं काम केलेलं आहे, फक्त या देशाला नाही, या अख्ख्या विश्वाला दाखवून दिलेलं आहे. त्यांच्या या कारकिर्दीसाठी खास उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. एक मिनिट, थांबा, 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 एक मिनिट, एक मिनिट. क्या बात है, आवाज बघा, क्या बात है. टाळ्यांसोबत, कमान. जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीमबा, जन्मास आले भीम.
Jai bhim वाली हूँ आज भीम राज की बेटी मैं तो, Jai bhim वाली हूँ। उम्र वाली भोली भाली शेर की चोली हूँ, आज उम्र वाली भोली भाली शेर की चोली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ।
गाणं वन मोर पण झाला पाहिजे, नंतर पुढच्या वर्षापर्यंत वाट बघणार नाचायची. परत कार्यक्रमाला नाचले असते, आता नाचून घ्या.
कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, प्रेम का रस बरसाऊं जैसे प्रेम की बोली हूँ, और प्रेम का रस बरसाऊं जैसे प्रेम की बोली हूँ, और भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ, और भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ। मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं, मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं, बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ, आज बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ। माझ्यासोबत गाणं। आज भीमराज की बेटी मैं तो, आज भीमराज की मैं तो आज भीमराज की हूँ, आज भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ. दुश्मन भी मुझसे डरे, अगर टकराए तो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, अगर टकराए तो मरे. चीरती है दुश्मन का सीना, मैं तो गोली Jai bhim वाली हूँ. क्या नाम बता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. क्या नाम बता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. नागपुर की पहल पहल मैं नीली नीली हूँ. एक्चुअली प्रॉपर अरे भीमराज की, अरे भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो Jai bhim वाली हूँ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भीमाच्या संसारी जसं चिकूर चांदण, भीमाच्या संसारी जसं चिकूर चांदण, भीमाच्या संसारी जसं चिकूर चांदण. घरघर बाई जात या पाटच्या पारी, घरघर बाई जात या पाटच्या पारी, लाजमले आले बाई मनरी, लाजमले आले बाई मन गेलं माहेरी. गोर गोर रंग जसा हळदीचा मावा, गोर गोर रंग जसा हळदीचा मावा, काय भीमाच्या हळदीला बंधू भाऊ माझा उभा, गेलं माहेरी, लाजमले आले बाई मन गेलं माहेरी.
सूट बूट कोट माझ्या भावाचं गलेलं, सूट बूट कोट माझ्या भावाचं गलेलं. लटकले आले बाई मन गेलं माहेरी, ओ लटकले आले बाई मन गेलं माहेरी, लटकले आले बाई मन गेलं माहेरी, लटकले आले बाई मन गेलं माहेरी.
मानवपणा कर्तव्य ना चुकणार, कर्तव्य ना चुकणार. वादळातली सामान्य नौका, वादळातली सामान्य नौका किनारी लावील का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? होई भीमाची करणी तिला या जगात मोलच नाही, जगात मोलच नाही. सांगा पुढारी होईल का? ज्ञानाचा निर्मळ झरा येईल का? माझ्या भीमराया वाणी सांगा पुढारी होईल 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 का?